नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवला तालुक्यातील जळगाव नेऊर या ठिकाणी जनता विद्यालय येथे प्रभात फेरी काढत संविधानाच्या शपथ घेऊन संविधान दिन साजरा करण्यात आला. 26 नोव्हेंबर हा दिवस भारत सरकारने संविधान दिन म्हणून देशभरात साजरा करण्याचं घोषित केलं आहे. या पार्श्वभूमीवर येवला तालुक्यातील जळगाव नेऊर या ठिकाणी जनता विद्यालयात सकाळच्या वेळेस प्रभात फेरी काढत संविधानाची शपथ घेऊन संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. SK9 Yeola न्यूजसाठी मुन्ना शेख, जळगाव नेऊर, येवला.
याप्रसंगी विद्यार्थ्यांना डायरी व कॅपचे वाटप करण्यात आले.
या कार्यक्रमासाठी सावली बहुउद्देशीय संस्था अध्यक्ष महेश शेटे यांनी परिश्रम घेतले. हँडलूम क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव मेघराज हँडलूम घेऊन आले आहे नवोदित पैठणी कारागिरांसाठी सुवर्णसंधी. एक धोटी व ब्रॉकेट पैठणी हँडलूम मॅन्युफॅक्चरर. आमच्याकडे संपूर्ण हातमाग, सर्व साहित्य, चांगल्या क्वालिटीचे रेशीम व जरी होलसेल भावात मिळेल. तसेच पैठणी डिझाईन व प्रिंटिंग केली जाईल. ठिकाण पटेल मस्जिद समोर, खत्री गल्ली, येवला. अधिक माहितीसाठी मयूर मेघराज 9028835215, सागर मेघराज 7558447475.